नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. आज साधारणतः भुवनेश्वर, कोलकाता या साईडला एक चक्राकार स्थिती हवेची बनलेली आहे. कर्नाटकातून सुद्धा कर्नाटकच्या दक्षिण भागातून ढगांची सुरुवात झालेली आहे. तसेच उत्तर भागातून झाशी, कोटा ह्या भागातून सुद्धा ढगांचा पुरवठा चांगला आहे. आता सद्यस्थिती तशी आहे. महाराष्ट्र आणि उर्वरित कर्नाटक भागात हवामान सध्या कोरडं आहे. इतरत्र बघायला गेलं तर हवेचा कमी दाबाचं क्षेत्र जागोजागी बनत चाललेलं आहे. त्यातल्या त्यात बेळगाव, हैदराबाद ह्या साईडला म्हणजे दक्षिण भागातला विशाखापट्टणम ह्या भागाला कमी दाबाचं क्षेत्र बऱ्यापैकी चांगलं बनताना दिसत आहे. सांगली, सोलापूर, जत परिसर आणि नांदेड, लातूर, चंद्रपूर ह्या पट्ट्यातसुद्धा कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं दिसून येतं. त्यानंतर पुढे जाऊन पाहायला गेलं तर कलबुर्गी ह्या साईडला हवेचा जरा थोडासा वाऱ्यांचा वेग बऱ्यापैकी दिसून येत आहे. विजापूर साईडला सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना दिसत आहे. विजापूर ते गोकाक पट्टा आणि हुबळीपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण भागातून सुद्धा निर्माण होत आहे. आज पुढे जाऊन कमी दाबाचं क्षेत्र आणि निर्माण म्हणजे लातूर, नांदेड, चंद्रपूर, रामगुंडम, सिद्धबेट ह्या भागात विस्तारला जाणार आहे. आज तेवढ्या सध्याला कोरडं हवामान आहे. हवामानाचा विचार करायला गेला वातावरणाचा, तापमानाचा, तर तापमान चाळीस सदतीस अडतीस चाळीस सेंटीग्रेड तापमान आहे. एक्केचाळीस बेचाळीस सेंटीग्रेड तापमान आहे आणि जास्तीत जास्त सोलापूरमध्ये बेचाळीस सेंटीग्रेड आहे, सांगलीला चाळीस आहे आणि कर्नाटक भागात नंद्याळ परिसरात कर्नाटकाच्या पूर्व साईडला बेचाळीस चव्वेचाळीस सेंटीग्रेड तापमान हायेस्ट तापमान नोंदवलं गेलेलं आहे. आणि इकडं कोइंबतूर साईडला, तिरुचिरापल्ली, संपूर्ण भारतामध्ये तीस चाळीस तीस चाळीस तीस चाळीस काय नाही, चाळीस प्लसच तापमान दिसून येत आहे. अडतीस ते चाळीस प्लस तापमान दिसून येत आहे. जास्तीत जास्त सांगलीत आणि सोलापूरला का तापमानाचे तीव्रता जास्त चाळीस एक्केचाळीस बेचाळीस असे लेवल आहे. त्या भागात दुपारनंतर थोडंसं ढगाळ हवामान परिस्थिती होईल. इंदूर, झाशी, कोटा, फैजाबाद ह्या साईडला ढगांचा पुरवठा बऱ्यापैकी चांगला आहे. पावसाची शक्यता सध्या कमी आहे, पण पुढे जाऊन हाच उद्या पावसाची सुरुवात होणार आहे, तोच पट्टा खाली उतरणार आहे. रात्रीचं तापमान पाहायला गेलं तर रात्री जळगाव आणि उत्तर भागात सर्वत्र म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस सेंटीग्रेड तापमान रात्रभर असणार आहे. सोलापूरला जास्तीत जास्त बत्तीस सेंटीग्रेड तापमान नोंद झालेलं आहे. म्हणजे सोलापूर परिसरात तापमान जरा जास्त आहे, उकाडा भरपूर आहे.
आणि आता पाहूया उद्या उद्यापासून पावसाला उद्या रात्रीपासून पावसाला सुरुवात होणार आहे. विजेच्या कडकडाटात जागोजागी मुसळधार पाऊस पडणार आहे. तो कोणत्या भागात पडेल याचा थोडासा अपडेट काय आहे पाहूया. तो पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इंदोर, भोपाल, जब जबलपूर, इलाहाबाद इलाहाबाद हे ते ढगांचा पट्टा आहे. त्या पट्ट्यातून काहीसा पावसाला उद्या अकराच्या सुमारास सुरुवात होईल. त्यावेळी पुढे दुपारनंतर अकोला, नांदेड, चंद्रपूर, नागपूर, रायपूर, रामगुंडम गुंडम त्या साईडला बऱ्यापैकी ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण होईल असं दिसत आहे. अकोला, नागपूर, नांदेड ढगाळ म्हणजे गडद असे पावसाळी ढग निर्माण होताना दिसत आहेत पाचच्या पुढे. आणि इकडे रात्रीतून आठच्या सुमारास किंवा रात्री रात्रीतून नागपूर, रायपूर, गोंदिया, कोरबा, ज जबलपूर ह्या साईडला पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर पुढे जाऊन नागपूर परिसरात उत्तर ईशान्य कोपऱ्याला बऱ्यापैकी चांगला पावसाने सुरुवात करेल असं दिसत आहे. आणि कोरबा ह्या साईडून खाली दक्षिणेकडे पाऊस सरकताना वाटतोय. कवर्धा, गोंदिया ह्या परिसरात पावसाला हलकीशी सुरुवात रात्री आठ नंतर होईल हळूहळू. परत पुढे जाऊन त्याच्या पावसाची तीव्रता वाढून गोंदिया आणि कवर्धा, रायपूर ह्या साईडला पाऊस सरकेल आणि नागपूर, चंद्रपूर ह्या साईडला, गडचिरोली साईडला हलका मध्यम पाऊससुद्धा रात्रभर राहणार आहे. पावसाची तीव्रता उद्याची काहीसा वादळी पाऊस असणार आहे, विजेचा कडकडाटासह पाऊस असणार आहे. काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता वाटत आहे. पण उद्यापासून पावसाला सुरुवात होते, त्या भागातील लोकांनी जरा सावध राहायला पाहिजे. पाऊस चांगला मोठा पडणार आहे पुढे जाऊन.